नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ्यपुस्तक या संकल्पनेसंदर्भात माहिती अभ्यासणार आहोत. अध्यापन साहित्यातील सर्वात महत्त्वाचे साधन म्हणजे पाठ्यपुस्तक होय. पाठ्यक्रमानुसार पाठ्यपुस्तकाची रचना केलेली असते. पाठ्यक्रम विद्यार्थ्यांना शिकवायचा असतो, पाठ्यपुस्तक नव्हे. पाठ्यपुस्तक हे साधनरूप असते. शिक्षकांनी वर्गात शिकवलेला भाग घरी वाचण्यासाठी, सूक्ष्मपणे समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचा उपयोग होतो. पाठ्यपुस्तके ही ज्ञानाची महाद्वारे समजली जातात. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यात निश्चित केलेली उद्दिष्टे पाठ्यपुस्तकाच्याद्वारे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो. इसवी सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये पाठ्यपुस्तक मंडळाची स्थापना झाली. इयत्ता पहिली ते आठवी इयत्तांची पाठ्यपुस्तके तयार करण्याची जबाबदारी पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाकडे आहे व इयत्ता नववी ते बारावी पुस्तके महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडे सुपूर्द करण्यात आली. शिक्षणाच्या विविध स्तरावर अर्थातच प्राथमिक स्तर, उच्च प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तर, उच्च माध्यमिक स्तर, विद्यापीठीय स्तर असे विविध स्तर शिक्षणाचे निर्माण झालेले आहेत. आता आपण पहा, या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्टमध्ये पाठ्यपुस्तक मंडळाची स्थापना झाली. इयत्ता पहिली ते आठवीची पाठ्यपुस्तके तयार करण्याची जबाबदारी पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाकडे आहे आणि इयत्ता नववी ते बारावीची पाठ्यपुस्तक निर्मिती ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. यानंतर आपण पाहूया पाठ्यपुस्तकाची तत्त्वे. सर्वप्रथम पाठ्यपुस्तक हे पाठ्यक्रमावरून तयार करण्यात या यावे. पाठ्यपुस्तकातील सर्व घटकांचा आशय उद्दिष्टापर्यंत पोचवणारा असावा. पाठ्यपुस्तकातील आशय मानसशास्त्राचा विचार करून निवडलेला असावा. पाठ्यपुस्तकातील विविध घटक अभ्यासक्रमाची व पाठ्यक्रमाची पूर्ती करणारे असावेत.
व्यक्तिविकासास पोषक असाच आशय निवडण्यात यावा. घटकांचा क्रम योग्य असावा. स्वाध्यायाच्या नोंदी त्यात असाव्यात. यानंतर आपण पाहूया आदर्श पाठ्यपुस्तकाचे निकष. स्वाध्यायामध्ये विविधता असावी. पाठ्यपुस्तक आकर्षक असावे. पाठ्यपुस्तक दहा गाभाभूत घटकांना अनुरूप असावे. पाठ्यपुस्तकातील भाषा विद्यार्थ्याच्या वयोगटास अनुरूप अशी असावी. पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून त्या विविध आशयाच्या माध्यमातून विविध मूल्ये रुजविली गेली पाहिजेत. पाठ्यपुस्तकामध्ये बिनचूकपणा असावा. पाठ्यपुस्तक हे अद्ययावत असावे. बदलत्या नवीन प्रवाहाबरोबर पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा बदल आपल्याला करता आले पाहिजेत. म्हणजेच काय, सर्वसाधारणपणे पाठ्यपुस्तक याचा उपयोग शिक्षकांनाही होतो आणि विद्यार्थ्यांनाही होतो. कारण अभ्यासक्रमाची ठरवलेली ध्येये आणि उद्दिष्टे खऱ्या अर्थाने पूर्णत्वास न्यायची असेल तर त्याची भूमिका ही पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून पूर्ण होत असते. ज्यावेळेस शिक्षक वर्ग अध्यापनामध्ये पाठ्यपुस्तकातील मजकूर, पाठ्यपुस्तकातील आशय, काही संबोध, काही संकल्पना, काही तत्वे, नियम हे विद्यार्थ्यांना समजावून देतात, त्यावेळेस समजा एखाद्या विद्यार्थ्याचं लक्ष नसेल आणि त्याला ती संकल्पना समजून घ्यायची असेल तर घरी त्या पाठ्यपुस्तकाच्या आशयाच्या माध्यमातून विद्यार्थ्याला ती संकल्पना समजून घेण्यास मदत होते. म्हणून पाठ्यपुस्तक हे शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालकासाठी उपयुक्त असं हे व्यक्तिमत्व विकासाचं महत्त्वाचं साधन आहे, यात काहीच तीळमात्र शंका नाही. म्हणून आपण पाठ्यपुस्तक निर्मितीच्या माध्यमातून ही पाठ्यपुस्तकं नेमकी विविध स्तरावरची याची निर्मिती कोण करतं, पाठ्यपुस्तकाचे विविध जी काही रचनात्मक तत्वे आहेत ते कसं असावं, समाजाच्या, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रम उद्दिष्टांच्या तत्वाला अनुरूप पाठ्यपुस्तक असणं आवश्यक आहे. या बाबीचा आपण उहापोह या मुद्द्यामध्ये केलेला आहे. पुढील भागामध्ये आपण पाठ्यपुस्तकाचं परीक्षण याचा विचार करूया.